नमस्कार. आकडे यायला लागलेत, अजूनही पूर्ण ट्रेंड आलेला नाही आहे. पहिल्या किंवा एक दोन किंवा फेऱ्यांचे कल जे आहेत ते हाती आलेत, अजून पूर्ण चित्र आलं नाही आहे. पण आत्तापर्यंतचे निकाल पाहिले तर लक्षात येईल की टी व्ही चॅनल्सवर महायुतीमधल्या शिंदे सेना आणि ajit pawar यांच्या पक्षाला जवळपास समसमान जागा दाखवल्या जात आहेत, तर महाविकास आघाडीमध्येही ठाकरे सेना आणि शरद पवार यांच्या गटाला जवळपास समान जागा दाखवल्या जात आहेत. याचा अर्थ काय घ्यायचा तुम्हीच सांगा. जर भाजप शंभरच्या आसपास आहे आणि काँग्रेस शंभरपेक्षा जास्त जागा लढवून चाळीसच्या आसपास आहे, तर दोन्ही लहान बाजूच्या लहान पक्षांना समसमान जागा कशा काय दाखवल्या जात आहेत हा प्रश्न समजत नाही. म्हणजे प्रादेशिक पक्षांना नाराज करायचं नाही असं काही म्हणायचं आहे का? mahayuti आत्ता दोनशेच्या आसपास पोहोचलेलं चित्र आहे, त्यामुळे यात कितीही बदल झाला तर एकशे पंचेचाळीसच्या पुढे आकडा येणार असल्यामुळे राज्यात सरकार हे महायुतीचंच असणार यात शंका नाही आहे. महाविकास आघाडीला आत्ता सत्तावन्नच्या आसपास जागा दाखवल्या जात आहेत, त्यात कितीही बदल झाला तरी त्यांचा आकडा हा एकशे पंचेचाळीसपर्यंत पोहोचणार नाही, हा एवढा मोठा गॅप आहे. पण काही आकडे मात्र शंका उपस्थित करतायत आणि त्यामुळे काही टी व्ही चॅनल्सकडे शंकेनं पाहायला वाव आहे असं आम्हाला वाटतंय. तुम्हाला याबाबत काय वाटतंय नक्की व्यक्त व्हा घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये.